एक महत्वाची आणि चांगली घटना मराठी भाषेच्या संदर्भात घडली. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला केंद्र सरकारनं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि ज्या दर्जा करता किंवा ज्या मागणी करता आपण जवळजवळ दहा अकरा वर्ष संघर्ष करीत होतो, प्रयत्न करीत होतो, त्याला एक फळ आलं. आणि या पार्श्वभूमीवर भारताच्या राजधानीमध्ये हे साहित्य संमेलन होत आहे, ते अतिशय महत्वाचं आहे. आणि या साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष ज्या आहेत, नियोजित अध्यक्ष, त्या डॉक्टर तारा भावाडकर आहेत. तारा भावाडकर या मराठी साहित्यामध्ये एक अत्यंत महत्वाच्या अशा संशोधक, लेखिका, जाणकार अशा समीक्षक आणि लोकसाहित्याच्या अभ्यासक म्हणून त्या ओळखल्या जातात. एक योगायोग असा सांगता येईल की याच दिल्लीच्या साहित्य संमेलनामध्ये एकोणीसशे चौपन्न साली तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांच्या अध्यक्षतेखाली साहित्य संमेलन झालं होतं. ते साहित्य संमेलन महाराष्ट्र साहित्य संमेलन किंवा मराठी साहित्य संमेलन असं होतं. त्यावेळेला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन असं नामाभिधान या संमेलनाला मिळायचं होतं. दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकसष्ट रोजी पुण्यामध्ये एक सभा झाली साहित्यिकांमध्ये, चारही घटक संस्थांची, आणि त्या सभेमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाची स्थापना झाली आणि तीन ऑक्टोबर पासून हे साहित्य महामंडळ कार्यान्वित झालं. एकोणीसशे पासष्ट साली पहिलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन म्हणजे महामंडळाच्या काय म्हणता येईल की अंतर्गत येणारं, महामंडळाच्या कार्याच्या अधिपत्याखाली येणारं साहित्य संमेलन हे हैदराबादला भरलं होतं आणि त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते अत्यंत महत्वाचे समीक्षक, ज्यांनी मराठी समीक्षेला एक वेगळी दिशा दिली, ते डॉक्टर वाल कुलकर्णी.
आधिपत्याखाली.
आणि त्यानंतर हे साहित्य संमेलन तसं पुढं होत राहिलं. पहिल्या संमेलनाचा जर आपण इतिहास पाहिला तर तो इतिहास आपल्याला फार रंजक आणि चांगला आणि ज्याला आपण काय म्हणू की मराठी साहित्याला खूप पूरक अशा गोष्टी देणार असा आहे. अठराशे अठ्याहत्तर साली पुण्याला पहिल्यांदा हे साहित्य संमेलन घडलं आणि या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. पण त्यावेळेला या घटनेला किंवा या महोत्सवाला साहित्य संमेलन असं म्हटलं जात नव्हतं, तर ग्रंथकार सभा म्हणून ही चळवळ सुरू झाली. आणि पहिल्या ग्रंथकार सभेनंतर काही काळ मध्ये गेला आणि त्यानंतर मध्ये मध्ये चार पाच चार पाच वर्षांच्या काळानंतर ही ग्रंथकार सभेची संमेलन होत होती. एकोणीसशे नऊ पासून मात्र नियमितपणे ही संमेलनं व्हायला लागली आणि त्यानंतर आज दोन हजार पंचवीस साली दिल्लीच्या या भूमीमध्ये हे अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन उद्यापासून सुरू होत आहे. या साहित्य संमेलनाकरता महाराष्ट्रातून आणि बृहन महाराष्ट्रातून मराठी भाषक, मराठी अभ्यासक, मराठीवर प्रेम करणारे अशी बहुसंख्य मंडळी आलेली आहेत. आणि उद्या या राजधानीच्या ठिकाणी मराठी भाषेचा हा जो ध्वज आहे हा ध्वज फडफडत राहणार आहे. आणि मराठी भाषा ही भारतीय भाषांमधली एक अत्यंत महत्वाची अशी भाषा म्हणून तिची प्रचिती, त्या भाषेची प्रचिती दिल्लीकरांना आणि अखिल भारतीय लोकांना येणार आहे. मराठी भाषा ही जगाच्या पातळीवर किंवा जगाच्या दृष्टीनं आठव्या क्रमांकावर बोलली जाणारी अशी भाषा आहे. आणि भारतीय भाषांच्या संदर्भात विचार केला तर ही मराठी भाषा तिसऱ्या क्रमांकावरची भाषा आहे. पहिल्या क्रमांकाची भाषा हिंदी आहे, दुसऱ्या क्रमांकाची बंगाली आहे आणि तिसऱ्या क्रमांकाची भाषा मराठी आहे. त्यामुळे मराठी भाषेचं हे महत्व हे निश्चितपणे मोठं आहे. मराठी भाषेच्या आणि मराठी महाराष्ट्राच्या संदर्भातला एक आणखी महत्वाचा मुद्दा सांगायचा झाला तर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे जे आपण भरवतो, एवढा मोठा महोत्सव इतर कुठल्याही भाषेमध्ये भाषांमध्ये इतर कुठल्याही प्रांतामध्ये भरत नाही. जयपूर फेस्टिवल असतील किंवा इतर फेस्टिवल असतील, हे फेस्टिवल घडतात, भरतात आणि त्याचं स्वरूप फार वेगळं आहे. पण मराठी साहित्य संमेलनाचं, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं स्वरूप हे त्यापेक्षा वेगळं आहे. आणि जवळजवळ एक दरवर्षीच्या या साहित्य संमेलनामध्ये चार ते पाच लक्ष लोक हे संमेलन बघायला, ऐकायला, त्याचा आनंद घ्यायला येतात. आणि त्यामुळे या संमेलनाचं महत्व हे केवळ मराठीपुरतच नाही आहे, तर ते भारतीय पातळीवर सुद्धा तेवढंच महत्वाचं मानलं जातं. ज्या व्यक्तीनं आयुष्यभर साहित्य सेवा केलेली आहे आणि आयुष्यभर साहित्य सेवा करून ज्याने आपल्या नावाची एक मुद्रा अत्यंत ठसठशीतपणे मराठी साहित्यात उमटवलेली आहे, अशा व्यक्तीला या साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद बहाल केलं जातं. सुदैवानं मागच्या वर्षी सत्त्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष होतो आणि या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षाला महाराष्ट्रातून, बृहन महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राबाहेरील परप्रांतातून सुद्धा कमालीचं महत्व प्राप्त होतं. त्याला मिळणारा आदर, त्याला मिळणारं प्रेम, त्याच्याकडून काही आपण घेऊ शकू का ही त्या लोकांच्या मनात असलेली एक उत्सुकता, एक ज्याला आपण काय म्हणू की एक आदरार्थी भावना, ही जेव्हा मी पाहतो तेव्हा मराठी भाषेच्या संदर्भामध्ये त्या त्या वर्षीचं प्रतिनिधित्व करणारा, तेरा कोटी जनतेचं प्रतिनिधित्व करणारा म्हणून तो संमेलनाध्यक्ष सबंध महाराष्ट्रावर फिरत असतो आणि त्यांनी फिरावं, त्यांनी आमच्या संस्थांना भेटी द्याव्या, त्यांनी आमच्याशी संवाद साधावा असं बहुतेक मराठी माणसाच्या मनामध्ये असतं, ती इच्छा असते आणि त्या इच्छेची पूर्तता करणं हे त्या त्या संमेलनाध्यक्षाचं, त्या त्या वर्षीच्या संमेलनाध्यक्षाचं कर्तव्य असतं. इतर कुणी ते कितपत केलं मला माहिती नाही, पण मी या मधल्या काळामध्ये भरपूर फिरलो. जवळजवळ एक ते सव्वा वर्षामध्ये मी दीडशेच्या वर महाराष्ट्रात आणि बृहन महाराष्ट्रात कार्यक्रम घेतले आणि मला असं वाटतं की मराठी भाषेचा हा जो एक विजिगीषू प्रवास आहे हा प्रवास सातत्यानं असाच पुढे पुढे सुरू राहणार आहे. आपण अशी एक भीती व्यक्त करतो की आज मराठी मुमुक्षु होते आहे का, ती मरते आहे का? मला वाटत नाही की मराठीला असा कुठल्याही प्रकारचा काय म्हणता येईल की वाईट दिवस येईल. मराठी ही जवळजवळ गेल्या दोन हजार वर्षांपासून सातत्यानं मराठी समाजामध्ये, मराठी माणसांमध्ये बोलली जाते, ती लिहिली जाते, ती ऐकली जाते, तिची रूपं बदलली असते. प्राकृत मराठी, मध्यकालीन मराठी, संतकाळातली मराठी, आजची मराठी, आधुनिक मराठी, जागतिकीकरणानंतरची मराठी, हे मराठीच्या संदर्भातली रूपं बदलतात. वाङ्मयाच्या संदर्भातल्या निर्मितीच्या बाबतीमधल्या काही संकल्पना, काही आडाखी बदलतात, पण मराठी भाषा ही सातत्यानं सर्जनशीलतेकडे अधिकाधिक महत्वाचा प्रवास करते आहे आणि ही भाषा कधीही मरणार नाही याविषयी मी निश्चिंत आहो. त्यामुळं मराठी साहित्याच्या संदर्भातला हा जो प्रवास आहे, मराठी साहित्य संमेलना संदर्भात हा जो प्रवास आहे, हा प्रवास अखंड आहे आणि तो असाच सुदृढ अखंड सुरू राहावा अशी आशा व्यक्त करतो. यामध्ये एक आणखी महत्वाचं असं की महाराष्ट्र शासनाचा जो एक वाटा आहे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासन दरवर्षी भरघोस अशी आर्थिक मदत करतो आणि ही मदत वाढते आहे, ती मदत कुठेही कमी होत नाही. म्हणजे महाराष्ट्र शासनाला सुद्धा या संमेलनाच्या परंपरेमध्ये आपला हातभार असावा, आपला सहभाग असावा असं मनापासून वाटत आहे. आणि हे आजच नव्हे, तर नव्याण्णव दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव पासून हे असं सुरू आहे. म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव ला पंचवीस लाखाचं पहिलं अनुदान साहित्य संमेलनात दिलं गेलं आणि तिथून अनुवाद परंपरा सुरू झालेली आहे. त्यामुळं या वर्षीच्या म्हणजे सत्त्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या काय म्हणतात की धुरा सांभाळणारे अध्यक्ष म्हणून मला या निमित्तानं महाराष्ट्र शासनाचे सुद्धा आभार मानावं लागेल, ते मी मनापासून मानतो. आणि ही अशीच परंपरा शासनानं सुद्धा सुरू ठेवावी. भरघोस असं आर्थिक सहाय्य, आर्थिक बळ या संमेलन संस्कृतीला, मराठी साहित्याला, मराठी साहित्याच्या विविध प्रवाहांना आणि मराठी साहित्याच्या अनुषंगाने होणाऱ्या इतर समारोहाला द्यावं अशी मी संमेलनाध्यक्ष म्हणून शासनाला विनंती करतो. आणि आपण सगळे या दिल्लीच्या साहित्य संमेलनामध्ये आनंदाने सहभागी व्हावेत अशी तुम्हाला विनंती करतो, आवाहन करतो, थांबतो. धन्यवाद.
हे होते मावळते संमेलनाध्यक्ष सन्माननीय डॉक्टर रवींद्र शोभणे सर. माझ्या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं त्यांनी त्यांच्या सलग अशा मनोगतातून दिलेली आहे. जी काही प्रश्न माझ्या मनात होती त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी दिलेली आहे. मनोगतातून त्यांनी सगळं आपलं मन या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे, मत व्यक्त केलेलं आहे. याशिवाय उद्या जे कार्यक्रम होणार आहेत त्याची कल्पना मी आपल्याला थोडक्यात देऊ इच्छितो. उद्या सकाळी साडेनऊ वाजता ग्रंथदिंडी निघणार आहे. त्याचं उद्घाटन अखिल भारतीय साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा उषाताई तांबे आणि नॅशनल बुक ऑफ ट्रस्टचे अध्यक्ष यांच्या हस्ते होणार आहे. त्याचप्रमाणे ग्रंथ प्रदर्शनाचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचं उद्घाटन संमेलनाध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभणे यांच्या हस्ते होणार आहे. याशिवाय सांस्कृतिक सचिव विकास खरगे हे देखील त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. यानंतर मुख्य उद्घाटन सत्र दुपारी साडेतीन वाजता विज्ञान भवन इथं होणार आहे, ज्याचं ज्या संमेलनाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे संबोधित करणार आहेत आणि ते त्याचं उद्घाटन करणार आहेत. या उद्घाटनाचं दुसरं सत्र हे डॉक्टर तारा भवाळकर यांच्या अध्यक्षीय भाषणाने प्रारंभ होईल. ह्याच कार्यक्रमामध्ये डॉक्टर रवींद्र शोभणे हे तारा भवाळकर या नवनियुक्त ज्या अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे अध्यक्षपदाची सूत्र सोपवतील आणि त्याच्यानंतर हा उद्याचा दिवस या अशा कार्यक्रमांनी परिपूर्ण होईल. या संपूर्ण कार्यक्रमांमध्ये या संमेलनाचे स्वागत अध्यक्ष शरद पवार, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यानंतर माजी गृहमंत्री सुशील कुमार शिंदे अशी सगळी मान्यवर मंडळी हजेरी लावणार आहेत. ते प्रमुख पाहुणे म्हणून, प्रमुख अतिथी म्हणून व्यासपीठावर विराजमान असणार आहेत. या सगळ्या आनंद सोहळ्याचा जो काही वृत्तांत असेल तो आम्ही उद्यापर्यंत आपल्यापर्यंत पोहोचवू.
निशांत, मी आता येतो आणि आमचं या ठिकाणचं काम संपवतो.
नक्कीच धन्यवाद विवेक सर, आपण संपूर्ण जी माहिती दिली आणि उद्याच्या कार्यक्रमाची रूप रूपरेषा आपण सांगितली आणि ज्याप्रमाणे मावळते संमेलनाध्यक्ष आहेत डॉक्टर रवींद्र शोभणे यांच्याशी जो आपण संवाद साधला त्यासाठी आपले मनापासून धन्यवाद. आणि डॉक्टर रवींद्र शोभणे यांनी सांगितल्याप्रमाणे मराठी अस्मितेचा झेंडा हा नवी दिल्लीत राजधानीत फडकणार आहे आणि उद्या आम्हाला साऱ्यांना उत्सुकता आहे या संमेलनाच्या उद्घाटनाची. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. तर हे होते प्राध्यापक विवेक अलोणी थेट दिल्लीहून आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची संपूर्ण संपूर्ण वित्तम बातमी ते उद्या आमच्यापर्यंत पोहोचवणार आहेत. तर या लाईव्ह इन कार्यक्रमात नागपूर आणि नवी दिल्लीहून बस इतकंच. पाहत रहा युसीएन न्यूज. नमस्कार.
आप देख रहे हैं यूसीएन न्यूज, खबर वही जो हो सही.
सारस्वत सेंट्रल पब्लिक स्कूल, जहां शिक्षा का मतलब है भविष्य.